awazbaglancha.
बिबट्याच्या हल्ल्यात गेल्या वर्षभरात उत्तर महाराष्ट्रात 22 नागरिक व 2858 पाळीव प्राण्यांचा मृत्यू झालाय. ग्रामीण व शहरी भाग ज्या ठिकाणी अगदी जवळ आहे त्या भागात बिबट्यांच्या हल्ल्याचं प्रमाण अधिक आहे. नागरिक व प्राणी यांच्या जीवितहानीच्या मोबदल्यात वन विभागानं वर्षभरात 4 कोटी 50 लाखाहून अधिक रुपयांची नुकसान भरपाई दिलेली आहे. नाशिक जिल्ह्यात ऊस क्षेत्र मोठ्या प्रमाणात आहे. ऊसाच्या पीक पूर्ण होण्यास 9 महिन्याहून अधिक कालावधी लागतो. त्यामुळे बिबट्याला इथं वास्तव्यासाठी मोठा सुरक्षित कालावधी मिळतो. तसेच इथं प्रजननही होते. त्यामुळे बिबट्यांची संख्या वाढत आहे. अनेक जंगले आग लागून व वृक्षतोड करून नष्ट होताना दिसत आहेत. त्यामुळे जंगलातील प्राणी मानवी वस्तीत यायला लागले आहेत.
उत्तर महाराष्ट्राचा विचार केला असता जवळपास वनविभागामार्फत 4.5 कोटी रुपयापर्यंत नुकसान भरपाई देण्यात आली आहे. याचं पाहता नागरिकांवर जवळपास 22 नागरिकांवर हल्ले झाले. तसेच वन्य प्राण्यांपासून जवळपास 2858 प्राणी, पाळीव प्राणी यांच्यावर हल्ले झाले, त्याच्यात ते मृत्यू पडले. उत्तर महाराष्ट्राचा विचार करता वन विभागाचं आपण कार्यक्षेत्र पाहिलं तर मालेगाव तसेच ताहाराबाद, सटाणा अशा 2 तालुके मिळून आमचे 3 परिक्षेत्र येतात. त्यामध्ये आपण वन्यजीव पीक नुकसानीबाबत आम्ही दर महिन्याला शेतकऱ्यांना विविध प्रकारे नुकसान भरपाई देत असतो. त्यामध्ये पीक नुकसान तसेच वन्य प्राण्यांपासून काही व्यक्ती जखमी होतात, अशा सर्वांना आपण तिन्ही वनपरिक्षेत्र मिळून आम्ही जवळपास महिन्याला 8 ते 10 लाखाचं नुकसान भरपाई वन विभागामार्फत देण्यात येते. तसेच वर्षभरातून जवळपास 70 ते 80 लाखापर्यंत आपण नुकसान भरपाई शेतकऱ्यांना देत असतो. तर महाराष्ट्रामध्ये किंवा आमच्या वन विभागात उपविभागात शेतकऱ्यांना माझे आव्हान आहे की कुणाच्याही पिकाचे नुकसान, वैयक्तिक वन्य प्राण्यांपासून काही हल्ला अशा काही गोष्टी घडल्यास तात्काळ वन विभागात संपर्क करावा, त्याचे नुकसान भरपाई त्यांना तात्काळ देण्यात येईल.